आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वेदांत कम्प्युटर व मंगलमूर्ती कम्प्युटरचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. बागलाण तालुक्यात नावलौकिक मिळालेल्या वेदांत कम्प्युटर व मंगलमूर्ती कम्प्युटरचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर ललेश ढवळे व गणेश देवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत 10वीमध्ये प्रथम आलेल्या विविध शाळांच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच वेदांत कम्प्युटर व मंगलमूर्ती कम्प्युटर्समध्ये सर्वोत्कृष्ट मार्कांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना IT क्षेत्रात याच्या आधारे नवीन जीवनाची गुरुकिल्ली, तसेच एथिक क्षेत्रातील विविध गोष्टींची माहिती, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विशेष प्रत्यक्षकरण आणि मशीन लर्निंगची संपूर्ण माहिती या कार्यक्रमांमध्ये देण्यात आली. तसेच या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना अफाट जनसागर आणि आनंदाच्या लहरी, विविध विद्यार्थ्यांनी भाषणे केली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले, आपला अनुभव व्यक्त केला आणि अशीच सेवा अखंडित राहो यासाठी पालकांनी शुभेच्छा दिल्या. वेदांत कम्प्युटर्स व मंगलमूर्ती कम्प्युटर्सचा लगातार 4 वर्षापासून नाशिक जिल्ह्यात कोर्स ऑन कम्प्युटर कन्सेप्ट यामध्ये प्रथम स्थानावर आहे. 100% यशाचे शिखर त्यांनी गाठले आहे. तसेच या संस्थेचे चेअरमन श्री ललेश ढवळे सर यांनी मातोश्री College of Fire and Safety Nashik आणि आयुष्मान पॅरामेडिकल सायन्स कॉलेज नाशिक यांचीही संपूर्ण माहिती दिली आणि वेदांत कम्प्युटर्स व मंगलमूर्ती कम्प्युटर्स या इन्स्टिट्यूटला ISO दर्जा प्राप्त झाला. तसेच नवीन विविध कोर्सेस उपलब्ध केले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.